हरी. अध्याय 13वा. साधकांनी आज ओवी क्रमांक 873 पासून पुढे संपूर्ण अध्यायाचं पारायण करावं. या ओव्यामध्ये माऊलींनी ज्ञेय काय, क्षेत्र काय, क्षेत्रज्ञ काय, प्रकृती काय, पुरुष अशा अनेक विषयाचं चिंतन माऊली या अध्यायात करतात. तो भगवान परमात्मा तो ज्ञेय स्वरूपात आहे. त्याला विश्वाबाहू, विश्वारंध्र, विश्वचक्षु, विश्वमूर्धा या विविध नावाने ओळखलं जातं. तो ज्ञेय आहे, तो मायेपासून अलिप्त आहे, तो चौशून्याच्या पलीकडचा आहे. आद, मध, ऊर्ध्व, निशून्य आणि महाशून्य याच्याही पलीकडे असणारा तो देव आहे बरं का. आणि त्या देवाची लीला एवढी आहे की त्याने मायेच्याद्वारे, प्रकृतीच्याद्वारे या जगतास तो जन्म घालणारा आहे. तसा तो जन्माला येणारा नाही आहे, आजन्मच आहे. प्रकृती पुरुष या माध्यमातून तो जगताची मांडणी करतो, जगताचा सांभाळ करतो आणि जगताचा नाशही तोच करतो. प्रकृती होते जाते, पण प्रकृतीच्या ठिकाणी प्रकृतीच्या कारण असणारा पुरुष तो परब्रह्म मात्र स्थिर असतो, तो कायम असतो. माऊली सांगतात, त्या भगवंताने या सृष्टीची रचना केली. या सृष्टीची रचना करून चार खाणी 84 लक्ष जीवयोनीची निर्मिती केली, वर्णधर्मव्यवस्था निर्माण केली, प्रत्येकाने कोणते कर्म करावेत कर्माची विभागणी केली, भक्तीच्या मार्गाची पेरणी केली. प्रकृती पुरुषाच्या माध्यमातून जगताचा व्यापार त्या भगवंतानेच चालवला. इथे तो ईश्वर परात्पर ईश्वर ज्ञेय रूपाने फक्त साक्षीभूत रूपाने इथे आहे. सृष्टीचं कारण तो आहे, सृष्टीचं कर्तव्यही तोच आहे, सृष्टीचा कर्ताही तोच आहे. तो आत्मारूपाने सामावलेला आहे. वेगवेगळ्या देहाकडून, वेगवेगळ्या रूपाकडून तो या सृष्टीचा व्यापार करून घेत असतो. तसं बघायला गेलं तरी सृष्टी जड रूपात आहे. या जडरूपी सृष्टीला चैतन्य रूपात आणण्याचं काम मात्र तो एक भगवंतच करतो. तो भगवंत सर्वाठायी आहे, परंतु तो यामध्ये मलिन स्वरूपात नाही, अलिप्त स्वरूपात आहे. जसं आकाश, आपण जर आकाशाकडे बघितलं तर आपल्याला वाटतं की आकाश जमिनीला स्पर्श करत आहे, त्याला क्षितिज असं म्हणतात. आणि ज्या ठिकाणी जमिनीला आकाश स्पर्श करतोय असं आपल्याला वाटतं, त्या दिशेने आपण मार्गक्रमण केलो तर आणखी आकाश पुढेच आहे, पुढेच आहे हेच आपल्याला दिसून येतं. तसंच ईश्वर सर्वामध्ये लिप्त आहे असं वाटतं, पण वास्तविक असं आहे तो ईश्वर सर्वात अलिप्त आहे, सर्वापासून वेगळा आहे. आकाश जसं सर्वांना सामावून घेतो तसा ईश्वरसुद्धा सर्वांना सामावून घेतो. त्या ईश्वराला जर कळून घ्यायचं असेल ना, समजायचं असेल ना, तर आपल्याला या क्षेत्राला येऊन म्हणजेच या देहाला येऊन त्या देवाकडे आपण वाटचाल केली पाहिजे. तेव्हाच कुठे आपल्याला परमगती प्राप्त होईल आणि त्या परमात्म्याचं दर्शन होईल आणि त्या दिवशी आपण या जन्ममरणापासून मुक्त होऊ. तो क्षेत्रज्ञ परमात्मा अविनाशी स्वरूपाचा आहे, तो अनादी स्वरूपाचा आहे, तो या जगाचा मालक आहे, तो जगाचा चालक आहे, तोच सर्व काही आहे. त्याला ओळखायचं असेल तर भक्तीच्या बळावर, ज्ञानाच्या बळावर त्याला ओळखावं लागेल आणि त्याशी एकरूप व्हावे लागेल. त्यासाठी त्या भगवंताशी आपण एकरूप होऊया आणि त्या भगवंताला आठवूया. रामकृष्ण हरी.
त्याचा वेलू गेला गगनावरी, वल्लेचे रोप लाविले दारी, इवलेसे रोप.